महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोलीत गोवंश वाहतुकीवर कारवाई, 8 वासरू वाचवले, आरोपींवर कारवाईची प्रक्रिया सुरू. हिंगोली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर यांच्या नेतृत्वाखालील टीमने आज एका मोठ्या यशस्वी कारवाईत गोवंशाची अवैध वाहतूक करणारे वाहन पकडले आहे. या वाहनात 8 लहान वासरू अमानुषपणे कोंबून ठेवण्यात आले होते आणि ते वाशिममधून हिंगोलीकडे आणले जात होते. इंदिरा चौक परिसरात पोलिसांनी हे वाहन अडवून ताब्यात घेतले आणि सर्व जनावरांना वाचवले. पोलीस निरीक्षक पडळकर यांच्या म्हणण्यानुसार मागील 2 महिन्यांत ही चौथी कारवाई करून 57 जनावरांना जीवनदान दिले आहे, ज्यामध्ये त्यांच्या टीमने गोवंश वाहतुकीवर कारवाई करून गोवंश हत्या करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. वाहन चालकांनी वाहनातील मालकावर प्राणी क्रूरता कायदा आणि इतर संबंधित कायद्यांचे उल्लंघन केल्याबद्दल गुन्हा करण्याची प्रक्रिया चालू आहे. या यशस्वी कारवाईमुळे हिंगोली पोलिसांनी पुन्हा एकदा कठोर परिश्रम आणि दक्षतेचे प्रदर्शन केले आहे. नागरिकांनीही गोवंश वाहतुकीबाबत सतर्क राहून पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.